नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. थर्टी डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला विसावा आणि आज आहे अमावस्या आणि गटारीसुद्धा आहे, म्हणून आज खूप सारे गोविंदा पथक बंद आहेत. तरी पण मी तुमच्यासाठी खास ठाण्याला आलेलो आहे, कारण का आपल्या चॅलेंजचा व्हिडिओ घेण्यामध्ये गॅप नाही पडला पाहिजे, म्हणून आज मी खास तुमच्यासाठी ठाण्याला आलेलो आहे. आणि आज आपण ठाण्याला बघू शकता, आपल्या बॅकसाईडला गोविंदा पथकाचं नाव आहे जय गणेश मित्र मंडळ, मी विटावाकर गोविंदा पथक. या गोविंदा पथकाला भेट द्यायला आपण आज खास ठाण्याला आलेलो आहोत आणि ह्या गोविंदा पथकाची तुम या गोविंदा पथकाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. प्रॅक्टिसचं आपल्याला थोडं यायला लेट झालं आहे, कारण का ट्रेनला गर्दी होती आणि रिक्षामध्ये ट्रॅफिक भेटली म्हणून यायला लेट झालं आहे. प्रॅक्टिसला इकडे सरावाला सुरुवात झालेलीच आहे. तर आता आपण प्रशिक्षकांना भेटूया आणि गोविंदा पथकाची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येऊया. ते आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत जय गणेश मित्र मंडळ गोविंदा पथक, म्हणजे अर्थात मी विटा विटावाकर हे गोविंदा पथकाचं नाव आहे. या नावाने हे गोविंदा पथक ठाण्यामध्ये ओळखलं जातं आणि त्या गोविंदा पथकाचे प्रशिक्षक आता राजेश कोळी सर आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि ते आता पुढील माहिती आपल्याला या गोविंदा पथकाची सांगणार आहेत. तर सर तुम्ही सांगू शकता.
नमस्कार. अ, आमच्या गोविंदाची अ, जी सुरुवात आहे ती दोन हजार साली झालेली आहे. हे आमचं रौप्य महोत्सवी पंचवीसावं वर्ष आहे. गोविंदाची सुरुवात ही ॲक्च्युअल आमची नेहमीप्रमाणे जे गावातल्या लहान लहान हंड्या फोडतात त्या त्याच्यातूनच झालेली होती. तेव्हा आमच्या गावामध्ये जे मोठे हंडे लावायचे तर तिथे बाहेरची मंडळ येऊन हंड्या फोडायचे. ते बघून थोडंसं कौतुक वाटायचं की ही लोकं बाहेरून येऊन आपल्या इकडच्या हंड्या फोडतात, आपल्याला नाही येत हंडी फोडता. तर त्याच्यामुळे मग आम्ही थोडासा सराव क करायला सुरुवात केली. मग सुरुवातीला पाच थर, सहा थर, सात थर असे करत राहिलो. मग त्याच्यानंतर आम्ही दोन हजार पाच साली एकाच वर्षी दहा ते बारा वेळा सात थर लावून आम्ही सर्व हंड्या फोडलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग आमचं एकदम जे आपण टर्निंग पॉईंट म्हणतो ते म्हणजे दोन हजार तेरा. त्या दोन हजार तेरा साली आम्ही पहिल्यांदाच आठ थर लावलेले प्रताप सरनाईकच्या इकडे. आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदाला आम्ही आव्हाड साहेबांचे ते आठ थर लावून त्यांची मानाची जी हंडी होती ती फोडलेली. त्यानंतर आमचा चढताच क्रम राहिलेला होता. पण त्याच्यानंतर काही क दहीहंडीवरती जे संकट आलेलं होतं, केसेस वगैरे झाल्या होत्या, त्याच्यामुळे मग थोडंसं दहीहंडी थंडावली होती. तर आता पुन्हा तीन चार वर्षापूर्वीपासून ती आता पुन्हा जोमाने आता चालू झालेली आहे.
आणि सर माझा प्रश्न अजून एक प्रश्न असणार आहे तुम्हाला, आणि दोन हजार पंचवीसचं ध्येय काय असणार आहे जय गणेश मित्र मंडळ गोविंदा पथकाचं?
दोन हजार पंचवीस माझं असं नाही, संपूर्ण मंडळाचंच असं ध्येय आहे की यावर्षी आपण रौप्य महोत्सवी जो आपला वर्ष आहे त्या निमित्ताने पुन्हा एकदा आपली आठ थर लावून हा मान पूर्ण करावा अशी सर्वांची इच्छा आहे.
आणि सर, ह्या गोविंदा पथकामध्ये प्रत्येक गोविंदाची काळजी कशी घेतली जाते?
प्रत्येक गोविंदाची काळजी अशी घेतली जाते की आम्ही अ, सर्वांना सपोर्टिंग म्हणून हे जे तुम्ही बघत असाल की लुंगी आहे, ती सर्वांना लुंगी दिलेली आहे. अ, दरवर्षी आम्ही ती देतो सर्वांना. आणि दुसरं म्हणजे मेडिकलसाठी आमच्या डॉक्टर आहे इथे, तर ते डॉक्टरला मंडळातनं म्हणजे पहिल्या दिवसापासून जी प्रॅक्टिस होते तर शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला त्यांना कोणालाही सर्दी, ताप, खोकला काही आजार झाला तर ते म- मंडळ खर्च करतं. त्या डॉक्टरकडे फ्री असतं सर्व ते.
आणि सर आणि सर अजून एक माझा प्रश्न असणार आहे, जेव्हा मंडळाची स्थापना झालेली तेव्हा किती गोविंदा पथ गोविंदा होते पथकामध्ये आणि आत्ता किती गोविंदा आहेत पथकामध्ये?
आम्ही सुरुवात जेव्हा केलेली तेव्हा जवळ फक्त वीस ते पंचवीस लोकच होती. मग त्याच्यानंतर ती वाढत वाढत जवळजवळ द- दोनशेपर्यंत गेली होती. मग त्याच्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं की नंतर जे केसेस वगैरे झालेल्या गोविंदावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी पुन्हा संख्या अगं ती कमी झाली होती. आता पुन्हा ती दीडशेच्या आसपास आमची होणार आहे. आज हे आपला सर्व महत्त्वाचा साड्या म्हणून आज जरा कमी आहे मेंबर्स.
आणि सर, अजून माझा हा शेवटचा प्रश्न असणार आहे तुमच्या वैयक्तिकसाठी, गोविंदा ते प्रशिक्षकपर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता?
नाही, प्रशिक्षक वगैरे असा काही नव्हतं, मग मी पण एक गोविंदाच होतो, पण कोणतरी एक कंट्रोल करायला पाहिजे आपण जसं म्हणतो, त्यामुळे मी प्रशिक्षक झालो. बाकी असा स्पेशल असं काही केलं नव्हतं.
तर धन्यवाद सर, खूपच सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करीन की जय गणेश मित्र मंडळ गोविंदा पथकाचे जे काही दोन हजार पंचवीसचे स्वप्न असतील ते ह्या वर्षामध्ये पूर्ण होऊन दे.
धन्यवाद.
तर मगाशी थोड्या कारणास्तव थर उतरवलेले आहेत आणि एकदम योग्य डिसिजन घेतलेला आहे सरांनी, कारण का आज मुलंसुद्धा कमी आहेत आणि रिस्क घेणं एवढं गरजेचं नाही आहे. अजून दहीहंडीला दहीहंडीच्या दिवसाला खूप टाईम आहे, म्हणून रिस्क नाही घेतलेली आहे सरांनी. गोविंदाची काळजी, गोविंदाचा विचार करूनच हा डिसिजन घेतलेला आहे. तर आता परत एकदा प्रयत्न करणार आहेत, तर बघूया त्या प्रयत्नामध्ये यश भेटतं का ते. आणि मी सुद्धा श्रीकृष्णचरणी हेच बोलेन की या प्रयत्नामध्ये आता यश भेटून दे. आता स्वतः उभे राहिलेले आहेत बेसमध्ये, ग्राउंड बेसला सर स्वतः उभे आहेत. आणि आता बघूया परत एकदा पाच थरांचा प्रयत्न होणार आहे. आणि सरांनी एकदा परत एकदा आवाज दिलेला आहे आणि आता परत एकदा थर लावायला सुरुवात केलेली आहे. आणि सर स्वतः शिडीला उभे राहिलेत ग्राउंड बेसच्या, बघू शकता तुम्ही सर स्वतः उभे राहिलेत आणि दोन थर ते यशस्वीरित्या चढलेले तिकडे. आणि आता परत एकदा पाच थरांचा प्रयत्न असणार आहे आणि दोन थर तर उभे राहिलेले सुद्धा आहेत. आणि जो आता सेकंडला स्टॉपर आणि सेकंडला स्टॉपर टॉपरला घेऊन कसा गोल फिरतो आहे ते बघू शकता तुम्ही. थोडा पाय घसरतोय पावसामुळे. परत एकदा थर उतरवलेले आहेत काही कारणास्तव, पावसामुळे पाय घसरतोय थोडा. एकदा प्रयत्न केला जाणार आहे आणि आजच्या दिवसाचा आजच्या दिवसापुरती प्रॅक्टिस थांबवली जाणार आहे. हा शेवटचा प्रयत्न असणार आहे. तर बघूया शेवटच्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते.
रेडी.
सरांनी शिट्टी तर मारलेली आहे आणि आता बघूया शेवटच्या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते. दोन थर तर यशस्वीरित्या चढलेलेच आहेत
शांत राहा रे.
आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे आणि चार थरांचा प्रयत्न असणार आहे हा. आणि चौथा थर उभा सुद्धा राहिलेला आहे. चौथा थर उभा सुद्धा राहिलेला आहे एकदम सुंदर पद्धतीने, योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या पद्धतीने उतरलेला सुद्धा आहे. चार थर लावलेले आहेत शेवटच्या प्रयत्नामध्ये.
आणि आजच्या दिवसाची प्रॅक्टिस इथेच समाप्त केली जाणार आहे. बघू शकता आता एक आवाज देणार आहेत, शेवटचा आवाज, आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसाच्या प्रॅक्टिसला आराम देणार आहेत. तिथे बघू शकता एकदम लाईनीमध्ये असे उभे आहेत आणि आवाज देऊन झालेला आहे आणि आजच्या दिवसाला इकडे समाप्त केलेलं आहे. ते आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत जय गणेश मित्र मंडळाचा गो हा एक दादा गोविंदा, त्याचं नाव आहे दीपेन कोळी आणि आता आपण त्याच्यासोबत थोडा संवाद साधणार आहोत आणि त्याला त्याच्या ह्या गोविंदा पथकाचं असं काय त्याचं नातं आहे ते विचारणार आहोत. तर दादा, माझा पहिला प्रश्न हाच असणार आहे की तू हा गोविंदा पथक कधी जॉईन केलास
तर मला असं आठवतं की जेव्हा मी दुसरीमध्ये होतो तेव्हा मी पहिल्यांदा गोविंदा पथक जॉईन केला होता आणि तेव्हा मी सातव्या थरावर चढायचो. तर दुसरी ते सहावीपर्यंत मी असं सातव्या थरावर सलग चढलो एक चार ते पाच वर्ष. त्यानंतर असंच शिडीला कधी, मग असं कधी सपोर्टला. तर त्यानंतर जेव्हा मी अकरावीत होतो, म्हणजे वयाच्या सतराव्या वर्षी, तेव्हा जेव्हा आमचे पहिल्यांदा आठ थर लागले होते तेव्हा मी सपोर्टिंग स्टाफ म्हणजे असं पाचव्या थरावर चढलो होतो. त्यानंतर हा जो माझ्यासोबत दादा आहे तर हा मला घेऊन चढायचा जेव्हा मी सातव्या थरावर चढायचो, हा सहाव्या थरावर असायचा आणि हाच दादा आता माझ्यावरती चढतो जेव्हा मी ट्रिपल एक्का लावतो. तर असा हा माझा प्रवास होता.
आणि दादा असं काय तुझं नातं आहे की तुला दरवर्षी तू या सणाची वाट बघत असतो?
नातं म्हणजे असं कधी असं विचार करूनच खराब वाटतं की दहीहंडीचा दिवस असेल आणि मी कधीतरी घरात असेल, तर ते असं बोलताना असं अंगावर काटा येतो की दहीहंडीचा सण आहे आणि मी घरात बसलोय, तर हे शक्यच नाही होऊ शकत. काही झालं तरी मला यायचंच आहे, कितीही काही केलं तरी मी इथे नेहमी येणार जोपर्यंत माझ्यात शक्ती आहे. तर पूर्ण वर्षभर आम्ही या सणाची वाट बघत असतो आणि आम्ही दोन ते तीन महिने आम्ही हे भेटतो. दहीहंडीच्या आधीचा थोडा जो सरावाचा वेळ असतो तेव्हा आम्ही सगळे भेटतो. त्या ज्या आठवणी आम्ही घेतो ना, तर ते पूर्ण वर्ष आमच्या हृदयात असतात आणि परत आम्ही पुढ पुढचा जो वर्ष आहे तो परत आम्ही नेक्स्ट इयरची आम्ही you know आठवण करत असतो की कधी हा दिवस येईल.
तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिलीस त्याबद्दल.
Thank you.
आता आपल्यासोबत प्रॅक्टिस सुद्धा संपलेली आहे आणि हा दादा जो काय थरामध्ये होता आता आपण त्याच्यासोबत थोडा संवाद साधणार आहोत. त्या दादाचं नाव आहे हर्षल कोळी आणि तो दादा आता आपल्याला गोविंदा पथकाची माहिती आणि त्याचा थोडासा अनुभव आपल्या या चॅनलवर शेअर करणार आहे. तर दादा, माझा पहिला प्रश्न हाच असणार आहे की तू वयाच्या कितव्या वर्षापासून गोविंदा खेळतोयस आणि जय गणेश मित्र मंडळामध्ये तू कधी जॉईन झालास?
वयाचं तर मी नाही सांगू शकत, पण मी सन दोन हजार चार साली मी हा गोविंदा गोविंदामध्ये ॲड झालो. त्याच्यानंतर आम्ही सहा थराला मी डबल एक्का घेतला. त्याच्यानंतर दोन हजार पाचला जेव्हा आम्ही ट्रिपल एक्क्यानी सात मारले तेव्हा फर्स्ट टाईम मी सहाव्या थराला गेलो. आणि आत्ताच तुम्हाला सांगितलं दीपेन कोहली तो माझ्या ट्रिपल एक्क्याला वरती होता, एक्का म्हणून तो होता. जो माझा दोन हजार पा पाचचा जो वर्ष आहे त्या वर्षी आम्ही कमसे कम तेरा तो चौदा वेळा सात थर लावून आम्ही उतरलो आणि टायमिंगनी उतरलेलो आहे. तेव्हा आमचा ठाण्यामध्ये एक मिनटं वीस सेकंदाचा रेकॉर्ड होता तेव्हाचा, दोन हजार पाचचा चढून उतरायचा. तेव्हापासून जी आमची सुरुवात झाली ते आत्तापर्यंत आम्ही जे आठ लावले, आठ आठला पण मी ट्रिपल एक्का घेतला. तेव्हा पोरं चढ उतर हे होतातच.
दादा, अजून एक माझा प्रश्न आहे, तू अजून एक माझा प्रश्न असणार आहे शेवटचा. दहीहंडीला घेऊन तुझ्या घरातल्यातून तुझा फॅमिली सपोर्ट कसा आहे? कारण का दहीहंडी बोललं तर घरातल्यांना एक वेगळीच वेगळाच विचार असतो, कारण का दहीहंडी बोललं तर पडायचा विचार असतो, खूप ह्याचा विचार असतो.
हो,
तर तुझ्या घरातल्यांतून तुझा सपोर्ट, फॅमिली सपोर्ट कसा आहे दहीहंडीसाठी?
ॲक्च्युली बघायला गेलं तर मला फुल सपोर्ट होता. पण जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा आठ थर लावत होतो फर्स्ट टाईम, तेव्हा मी सातव्या थरावरनं डायरेक्ट खाली पडलो. तेव्हा माझ्या इथे मार लागलेला, ते पण आवडच्या इथं. फर्स्ट टाईम जेव्हा आम्ही आठ लावत होतो तेव्हा तेव्हा मी खाली पडलो. तेव्हापासून जरा आमच्या घरातले थोडे घाबरतात, पण कधी मला नाही नाही बोलले का तू जा, पण सपोर्टला जा, पण जा, म्हणजे तू पडला पण दुसरं कोण पडलं नाही पाहिजे. भले तू थराला नको लावू पण पकडायला जा. पण माझी इच्छा पकडायची नाही होत, माझी इच्छा वरती थराला चढायचीच होतं. कारण काय होतं, जी आपण आत्तापर्यंत जे आपण दहीहंडी मंडळ एवढं वरती आणलं तर ते खाली जावं हे आपल्याला पटत नाही. म्हणून जिथं लावतील आपल्याला, भले तिसऱ्या थराला राहू दे, चौथ्या थराला, पाचव्या थराला, जिथं लावेल तिथं आपण भक्कम तयार होतो. दहीहंडी हा सण महाराष्ट्र शासनाने एक आपला साहसी खेळ म्हणून एक घोषित केलेला आहे. तर माझं मत एवढंच आहे की तुम्हाला की मद्यपान हे दारू, सिगरेट, गुटखा हे करून तुम्ही कोणीही मंडळामध्ये किंवा कुठल्या थराला लागू नये, ही माझी इच्छा. कारण काय होतं, आपण जर थराला कुठे लागलो तर थोडा दुखापत आपल्याला पण होणार, पण जास्त दुखापत त्यांना होणार. म्हणून माझी इच्छा अशी आहे का तुम्ही आणि साहसी खेळ म्हणजे गव्हर्नमेंटने हा साहसी खेळ एक खेळ म्हणून एक खेळ म्हणून हा केलेला आहे. तर तुम्ही हा खेळ म्हणूनच केला आणि सर्व गोविंदांनी हा साहसी खेळ म्हणूनच घ्या आणि कोणीही दुखापतपासून लांब राहा. आणि महाराष्ट्र शासनाने हा खेळ म्हणून स्थापन केलेला आहे, तर हा खेळ म्हणूनच खेळा, जेणेकरून आपल्या कुठल्याही गो गोविंदाला दुखापत होणार नाही याची काळजी आपण स्वतः घ्या.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर अशी माहिती दिलीस त्याबद्दल.
ठीक आहे, thank you. नमस्कार.
फायनली आपण सुद्धा आता बाहेर आलेलो आहोत. खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे जय गणेश मित्रमंडळ या गोविंदा पथकाने. आणि आज गटारी असल्या कारणाने मुलं सुद्धा गोविंदा खूप कमी होते. काय काय गोविंदांची तर आज सरावच बंद आहे, कारण का हा आजचा शेवटचा दिवस आहे मांस मटण खाण्याचा, म्हणून प्रत्येक गोविंदाला गोविंदा पथकाची आज सुट्टी आहे. तरी पण आज मी इकडे खास ठाण्यामध्ये आलेलो खास तुमच्यासाठी, कारण का आपलं जे काही चॅलेंज आहे ते तुटलं नाही पाहिजे म्हणून. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.